काय सगळ्याला आमच्या आचार्य आले ते लाडू करू लागले. आता आचार्य कोण आहेत बघा, भाऊ आहेत आमचं.
भाव मामा हाय, मी हाय, वहिनी हाय, आती हाय.
हा सगळे आले ते बघा. तर आमची भाची आले ते बघा तिकडून पुण्यावरून, कारण तिला त्यांच्या इकडे लाडू बनवायला येत नाही तर काय येते ते काय माहिती नाही.
आम्ही दिसतच नाही. येतं मला सगळं येतं.
येतो का बरं बघू आता किती बनवतात तिला.
काय पण काय पण सांगू नका.
बर की शेव शेव
भरा की.
हा तर आता लाडू बनवाय अयो, लाडू बनवायचे ते बघा, त्याच्यामुळे शेव भराय ही शेव करायची या असं दाखव.
थंडी वाजते थंडी.
आणि थंडी वाजायला लागली म्हणून तसली कान टोपी माकड टोपी घातली या. तर चला मी शेव भरून देते आता.
हे कशाचं पीठ आहे?
डाळीचं पीठ आहे. किती घेतलंय हो?
किती घेतले काय माहिती? अर्धा किलो काढून ठेवलंय, दीड किलो आहे,
किती घेतलंय पीठ?
पीठ किती आहे?
दीड किलो आहे.
चार किलो डाळ आहे मोठी, अर्धा किलो
चार किलो डाळीचं एवढंच आणि एवढंच पीठ बाहेर बाजूला काढलंय.
छान छान.
त्याचं पीठ किती होते याला?
तुला जेव्हा कसं येते पाडल्यासारखं माझ्या पोरीसारखं
तू वाज घेऊन बोलती.
हा
म्हणून तोंडा पण दाखव.
तर ही बघा ही चार किलो डाळ घेतलेली आहे, ही दळून आणली या.
पनीरची भाजी, पनीरची भाजी
आणि शेरानं मोजलंय काय काय माहिती नाही किती पीठ झालंय, पण चार किलो तर डाळ आहे. तर आपल्याला शेवचा लाडू करायचे ते, कारण शेवचा लाडू सगळ्याला आवडतात.
हम्म
आम्ही बुंदीचा लाडू काही खात नाही, खातो पण त्याची चव लागते वेगळी.
हा
आणि शेवाच्या लाडूची पण चव बघून करून बघा आणि खाऊन बघा कसं शेवाचा लाडू लागते ते. पण
हा
खाऊ ना बघा.
भाचीला आवडते ते, भाचीच्या नवऱ्याला पण लाडू आवडते ते या.
हा
त्याच्यामुळं लाडू बनवायला हिनं तूच आणलंय ना सगळं,
हो
हा
सायलीनं आणलंय सगळं, त्याच्यामुळं त्यांना लाडू द्यायचे ते तिकडं बनवून.
तोंडानं खावा.
चपाती तिथंच आहे बघ.
हा तोंडानं खावा, तोंडानं.
माणसं कशाला खाते मग?
मला काय माहिती, तोंडानंच खाते ती की मग.
बनवू का मी?
नको. आता ह्यात शेव सोडून घ्यायचे.
बघा पहिला घाणा पडला कढईमध्ये.
हम्म
लेकीला द्यायची म्हणून धावपळ आहे, कारण आमच्यात काय दिवाळी करायची नाही, आमच्या नंदनबाईच्यात पण नाही आणि आम्ही पण दिवाळी केली नाही. आमच्या इथं भाची बाई आली दिवाळी करू लागायला, म्हणजे तिची करायची या.
बर बर असू दे.
खरं खरं
इकडे घे.
आई हळूहळू हळूहळू हातात सुटला होता पाणी.
वा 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 मीठ टाकलं त्यात.
शी ह्यातच ठेवा मान. आई काय म्हणा ना,
तू चक्का राहिला होता.
अरे वा वा.
अगं ती शाळेवर गेलता ग.
पहिला घाणा तर ताटात पडला आता.
बंद केलं का?
चालू मार्ग झाले तिकडे शेव चुरून तयार झाली या. तिकडे पुरी लावली शेव चुरायला.
बघा एवढी मी चुरली.
मी चोरली फक्त, काय
गप्पाय
ए ए खोटं बोलाय.
तर वाटाय पाहिजे. मी चोरली मी.
बस गप. ही सगळी बसली ती शेव चुरायला. नीट चोर, बारकी चोर.
ए मी नाही बाबा चुराय बसली, मी पाडायला हे
हात
पाडायला
होत्याला बसली.
भासतोय, हात
नाही. हा तिकडं
हात वाजतो या.
भासतो.
लाडू खायचं लई आहे, शेवच लाडू खायचे ते चांगलं.
तो कितवा घाणा आहे. हा खा आता शेवच लाडू.
पहिल्यापासून
मग आता थोडं तरी
एवढ्यालाच हजार रुपये गेलं. दिवाळीच्या बाजारात तर दहा हजार माझं कुठं
गेलं बर, गेलं गेलं. हा हा गेलं गेलं. <laughs>
आमचं डाळ आणलं हजार रुपये. बरं ती पट्टी बांधा झोपताना
या या.
तुझ्या माणसावर देते ती.
सकाळी बँकेपाशीच बरं का, काय म्हणते बरं का, मग या
आय सगळं झालं आलाय वय वा पप्पा.
हो
की दुपारच्या एसटीनं, बाराच्या एसटीनं या.
सगळं झालं आलाय काय?
भाजी
पाताळ पाताळ काय केलंय?
ये छी या काय मामा
अरे बाबा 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 होय येड येड.
भाजी बायला पार्टी दिली लाडूची. हा हा
अरे बाबा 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 काय सरळ नाही बाबा.
डायरेक्ट.
शर्ट तर घालून यायचा नव्हता होय.
मी असा उघडा असतोय थंडीचा बाबा, उघडा बाबा.
बरं आता घ्या शिव का
का हो?
येडं काय येत नाही ते तसं का झालंय ते?
नाही, थंडी ना थंडी मरते. मामीने लय पातळ केले दिसते आता.
येडं येणार असं का लागला येड येऊन कराय का थंडीत तुम्हाला का काढलंय?
या का
या इकडे सोडायला चला, सोडून
लगेच सोडतो, हा
चला इकडं
दाखवा तुम्ही.
लगेच सोडतो. हा मी बहात्तर वर्ष मी आचार्य केले.
बाबा सारखं हो, सोडून दाखवा मामा.
चला
कसं काय म्हणते माहिती आहे ना, दुसऱ्या नंतर आपण करून दाखवायचं मग करायचं
हा
लगेच करून दाखवतो,
आहे का नाही?
लय बोलाय नसतं या.
काय मी करून दाखव म्हणलं
लगेच करून दाखवतो. हा असा येडाच मारतो बघ.
नाही नाही मामाला म्हणली मी.
ते नाही म्हणते मामा चला उठा.
मी तर काय आचार्य नाही होई.
माणसाला मारा येणार, माणसाला मारा.
पूर्ण आचार्य हो तुम्ही, असं कसं
मग मग
पंचवीस वर्ष तरी केली
नाही तर
सगळी कामं केली मी, काय ठेवले तेव्हा
बस का? बर बर.
एक काम राहिले ते.
भांडी घासण्यासाठी कामं केली, भांडी सुद्धा अशी टाकत असतोय मी.
मामा कपड्या दुकानात कुठं काम केले, दवाखान्यात कुठं काम केले?
धुन धुन धुन
लय काशात बी, अहो काशात बी डॉक्टरला येडा करतोय मी दोन मिनिटात.
पप्पा धुन धुन राहिलं.
सगळं राहिले धुणं भांडी घर झाडाचे पुसायचे सगळं केले, काय ठेवलं नाही.
ते तर आहेच. मामी नवरा चांगला भेटलाय मग काय टेन्शन नाही त्यांना.
माझ्यापासून काहीच केलं नाही.
हा काय बाहेर जाऊन केले का पुन्हा घरी?
आज काय माहिती आम्हाला, तुम्हालाच माहिती.
मामा हे चुकीचं आहे बरं का, हे चुकीचं आहे. बायकोला करू लागला तुला चुकीचं आहे.
हा
आता पप्पा सोडायला लागले तोय.
कोकण दाखव पप्पा.
चांगलं सोडलंय.
मामासाहेब सोडत आमचे मामासाहेब.
सुटला सुटला सुटला.
सुटला बाबा, करून दाखवलं, बोलायला शब्द पाळला बाबा.
बघ हाय का कसला भारी नवऱ्यानं
आहा
कसं आहे?
माझ्या ना ये.
आहा आहा,
हा अहो आपलं कामच तसं असतंय.
आता सगळं सोडायचं, एक नाही सोडायचं, सगळं सोडून दाखवायचं आता.
कसं आहे बघा येडा. अहो काय सगळं मी करतोय, वकील करतोय, डॉक्टरी करतोय, धुणं भांडी करतोय, येडं सोडतोय, भजी सोडतोय, सगळं मटण करतोय, चिकन करतोय मी.
हा
हा
मामा माझ्याकडे चला महिनाभर चला, शिकून घे काय तर करू नका.
हा
हा हा.
कसा येडा.
तू तिकडे नेला येऊच द्यायची नाही.
ए चोरी लाग राहू दे, गरम गरम आहे.
सुट्टी नाही आपल्याकडे कामाची.
का का कुणाला आली नाही पण पप्पाला आली बघा माझ्या.
तसं म्हणायचं नाही अजिबात सुद्धा.
काय काय म्हणायचं मग?
हा हा केलंच ना भाऊने, केलंच ना मगाच्यापासून.
पण मामाचं पण गोल गोल आलत.
कोणी केलं भांडा, कोणी केलं भांडा मला सांगा.
ए ए थांबा थांबा, तसं नाही.
आता तेलच पितो गरम गरम. मग मग काय सुट्टीच नाही भांडण जर बायकोने केलं तर आज
नाही नाही का
हा झोपटा घरी जाऊ मग चांगलं.
सगळं ही केली
अगं ही खाली बघ,
झालं.
मिठाची शेव केली रे खायला आपल्याला.
नाही मिठाची नाही तिखटाची केली.
हा
हा तिखटाची शेव केली आत्या.
पाण्यात पाण्यात तिखटाची शेव केली, मसाला शेव केली, खायला शेवटला फायनल एक
होईल होईल सगळं झालं. हा आता शेवट,
हा
एक दोन तीन येडं सोडलं.
आता आता शेवट झालं या. आता पाक बनवायचा आहे आपल्याला.
काय काय हा पाक बनवायचा आहे दोन शहराचा.
आता पाकाचा आचार एक नंबरचा येणार आहे.
आता पाक बनवणार. हा पाकाचा आचार दुसरा वाजवलाय.
हा
नाही नाही दुसरा नाही, एक नंबरचा आचार आहे.
हम्म
त्यांना पहिल्यांदा शेव करायला लावती ना आम्ही.
हा
पाणी बघा किती होत.
तर आता आपलं झालेलं आहे काम. आता हे आता मी शेव खात बसत असतोय, बाकीचं काय नाही ते बघूया.
इकडे बसा काय.
लाडू बिडू काय मला माहित नसतंय.
बर बर.
इकडे ते ताटली.
आचारी एकच कामाचा आहे, थांबा खाली ठेवा.
हा झालं बाबा, येड तर सोडतोय बाबा फक्त
फक्त शेव पाडली पाक कोण बनवायचा?
पाक मामा
आचार्य.
संपूर्ण आचारी नाहीये, संपूर्ण निम्मा आचारी.
बनवते ते.
तर चला आता पाक पण बनवून घ्यायचा आहे.
चला
हे हात दोन्ही जाऊ तुम्ही.
चला झालेला आपलं कार्यक्रम. आता हे पात्याला उतारून पळून जातो घरी घेऊन
ओय होय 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 होय.
म्हण म्हण.
आई कुठे ठेवली?
तुम्ही तुम्ही वाईट बाया म्हणावं. ए तुम्ही कालवा करू नका ग बाई.
ए जिओ कालवा करू नको.
तुम्ही आणलाय वाईट.
ही बाटली कोणी ठेवली? आई बाटली
आता एक एक शिरा असेल, एक शिरा
ते नाही गरम आहे ते तिकडे.
आता एक एक शिरा असेल, एक शिरा.
ते नाही गरम आहे ते तिकडे.
खा.
आणि टमाटर लय झाला.
काय खाल्लंय ताई?
खाली आता, शेव खाली, शेव खाली, भात खाली.
आता पाक हुस तर वाट बघत बस त्याची.
आणि त्यांचं राहिलेलं मी आता चपातीवर खाल्लं.
आणि वेलदोड्याची आणि साखरेची पावडर करून घेतलेली आहे.
अ इथं म्हणू का?
तर पाक तयार झाला की आपल्याला हे सगळं त्यात टाकून घ्यायचं या.
हा हा ती होतोय का आणखी?
शेव खाते ना? बरोबर आहे बघा.
थोडं थोडं.
पाणी करू काय अजून बरं? नाही बरोबर.
हा आहे की खाली तो.
आई खाली नको.
ए, पाक झाला लाल, पाकात शेव पण ओतली, पण आमचा थोडा लाईट गेल्यामुळे काहीच कळलं नाही वर.
घोळ झाला, घोळ झाला.
हा घोळ झाला थोडा, त्याच्यामुळे पाकात शेव टाकल्यामुळं ऍडजस्टमेंट करायला लागलोय आम्ही.
हा आता कसा बनवतो बघा. खान कान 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 ऍडजस्ट ऍडजस्ट ऍडजस्ट
हा
इथं येतं मामा.
मस्त असे बघा लाडू बनणार आहेत आता.
अरे आचार्य आलं.
हा झालं
जरा लावून बघा. बनतंय का बघा बरं?
बनतंय का बघा,
बनतंय ना?
बनते आता.
ओके.
बनायला लागलं बनायला लागलं बनायला लागलं. चला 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 आता लाडू बांधायला घेऊया आपण.
हलवताना सिस्टीम मध्ये हलवावं लागते.
इथं तंदूर चल.
तळ हे तळापासून हलवावं लागतं हो.
हलवायचं कसं काय? लाडू कुठे?
हो मामा, लाडू दाखवा बरं तुमच्या हातातला.
सगळं केलं मग आहे का?
हा, एक नंबर लाडू तयार केला.
हा छान झालंय, छान झालंय.
ओके.
ए,
ओके केलं बरं. हलवलं.
ओके ओके झालं.
हा, हलवलं.
कसा देते तिला खायला काही?
नाही खात, नाही खात, नाही
खाऊ दे किती खाऊ दे.
लय नाही खात.
खात.
ए बघा, लाडू तयार व्हायला लागलं तो स्टोक पटापटा.
मोठं बांधलं ना हो तुम्ही. गोड गोड.
नाही पप्पा, पहिला बांधला ना तसा बांधा, एकदम छोटा, लय मोठा.
तू बांधलाय की मोठा. छान. वा वा.
तुमचा लाडू होता असला मोठा, एकदा आणलेला एवढा जिंकते.
मामाच्या एका लाडू तू आवड झालं पाहिजे असं कुठलं पाहिजे लगेच.
काय व्हायला लागलं हो पप्पा?
मोठं व्हायला लागलं तुमचं सगळं.
नाही, मी छोटाच बांधते.
लाडू बनी ना.
पप्पाने पहिला बांधला ना, तिला बाहेर बांधला एकदम
माणसाने घेतल्यावर पूर्ण
हे असू दे असू दे.
छोटा.
खावा.
नाही, छोटाच बरोबर मामी.
तेव्हा हे असा बांधा लागला.
काय करते ते अक्का बघा मला तुम्ही
जी बांधते त्यालाच लाडू भेटणार.
त्याला अर्धा भात झाला आहे का नाही?
द्या जावा तिकडं, कारण चांगलं लाडू
जी
अर्धा भात झाला.
भेटत नाही तर तिच्याकडे गावाकडच्या.
का? असलं भेटत नाही. मोती चुरण कुठं कसला चुरण असतोय.
हा कसला तूर कसला तूर नसतो, मोतीचे लाडू
ती तर आपल्यासारखी पाकच नाही.
सगळे माझ्याच हातावर टाकले.
भाजी किती त्याला तळती,
हा, कारण गावाकडच्या शेव पाडून केलेली लाडूची टेस्ट लय भारी
हे
केलं ना, वरण
लागते.
गावरान गावरान गावरान.
वरण वरण साखर टाकते.
आमच्या इकडे लय पद्धती
लय भारी.
या.
खायला म्हणजे आवडते सगळ्यांना बरं का.
बघा, हे गावरान भात झाला बघा, बारका गावरान बारका झालाय.
बसा बसा या.
आता मी बसच करतो आपल्याला काय.
बसा जा बस.
तर आमच्या भाचीसाठी लाडू बनवले ते बघा, हे शेवचं लाडू कसं झालं आम्हाला नक्की कमेंटमध्ये, आणि शेवचं लाडू कुणाकुणाला आवडतात ती पण सांगा, आणि आमचं व्हिडिओ कुणाकुणाला आवडतात ती पण सांगा आम्हाला, आणि शेवच्या लाडूची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आमची भाचीबाईसाठी आम्ही लाडू बनवले ते, म्हणजे त्यांनीच आणलं होतं सगळं, पण आम्ही बनवून द्यायचं काम केलं आहे. तर आम्हाला लाडूची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय.